तर मित्रांनो, भरपूर लोकांनी म्हटलं की मला Vlog बनवत जा, Vlog बनवत जा, परंतु मला काही Vlog कसं बनवतं काही समजत नाही. तसं तर माझा चॅनल कॉमेडी चॅनल आहे, परंतु आज प्रसंग असा आहे की माझा लहान भाऊ संकेत ही बजाज पल्सरची गाडी शोरूम मध्ये एक्सचेंज करून नवीन गाडी खरेदी करणार आहे. तर आपण यासाठीच हा व्हिडिओ बनवणार आहोत, कारण की बघू ब्लॉग ब्लॉग कसा बनतो किंवा बनवण्याचा प्रयत्न करू. तरी आपण ही गाडी आता घेऊन चाललो शोरूम मध्ये, तिथे विचारपूस करू, चौकशी करू की याची प्राइस किती मिळतं, आपल्याला किती रिफंड मिळेल आणि त्यानुसार आपण मग ही बाईक एक्सचेंज करू. Vlog बनवणार आहोत. <laughs> कधी घेतला होता संकेत ही गाडी?
दोन हजार बावीस मध्ये.
किती वर्ष झाले?
तर तीन वर्ष होतात.
काय प्रॉब्लेम काय, काऊन एक्सचेंज करत आहे?
प्रॉब्लेम तर काही नाही, पण ते थोडं असं कधी कधी माझं काम म्हणजे जंगलमध्ये जास्त राहतं, कधी कधी बंद पडून जाते, तर तेव्हा थोडा प्रॉब्लेम होऊन जाते मला.
गाडी एक्सचेंज करणं हेच आपल्याला सोयीचं राहील.
जीव वाचवण्याचा प्रयत्न फेल होऊन जीव वाचवण्याचा प्रयत्न फेल होऊन जाणार गाडीमुळे, म्हणून बदलवणं आवश्यकच आहे.
ठीक आहे, काय म्हणणार? हा बरोबर. भाऊचं म्हणणं आहे की गाडी बदलवणं आवश्यकच आहे, कारण की जीव वाचवण्याचा प्रयत्न फेल होऊन जाणार. म्हणजे गाडी स्टार्ट वगैरे नाही झाली, बंद पडली तर कसं बा. चला बाय बाय. तर मित्रांनो, आम्ही आता भंडाऱ्यामध्ये पोहोचलेलो आहे आणि माहित नाही याची गाडी जुनी झाली तर अजून हा मागच आहे. आला का? आला आला आला. चला इथून समोर शोरूम मध्ये जाऊ, बघूया. तो आला. तर हे आम्ही बजाज शोरूम मध्ये पोहोचलेलो आहोत. दादा आम्हाला हे लिफ्ट मधून घेऊन चालले आहे. हे लिफ्ट पहिल्यांदाच आहे, तर मला वाटतं की भाऊ कशाची लिफ्ट आहे हे? गाडी
गाडी
गाडी नियंत्रण करण्या करण्याकरिता हे लिफ्ट हवं, परंतु आईला थोडासा टोंगण्याचा त्रास असल्यामुळे आपण या लिफ्ट मध्ये चाललो. तर दादा खुश आहे कारण की आज वन फिफ्टी नवीन घेणार आहेत ते.
त्याची वन ट्वेंटी मध्ये तुम्ही ते विचार करतो त्याच्या बुलेटमध्ये गाड्या आहेत.
तर मित्रांनो, गाडीची एक्सचेंज करायला आपण गेलो होतो तर तो खूप कमी किंमत सांगत होता. आमचा दोन हजार एकवीसचा मॉडेल होता, तर तो त्या गाडीचे फक्त अडतीस ते राऊंड फिगर चाळीस हजार करणार होता. तर ते भावाला काही पटले नाही, कारण की मला वाटतं गाडीला फक्त चारच वर्ष झाले आणि एवढी कमी किंमत देऊन, आणि अं, नवीन गाडीची प्राइस आहे एक लाख चाळीस हजार ना. तर भावाचा चेहरा थोडासा उतरलेला आहे, तर काही काही गरज नाही, आपण थोडेसे नावटंकी करून तिथून आलेलो आहोत. जर फोन आला तर आपण गाडी एक्सचेंज करू. चला ठीक आहे, बाय बाय. मित्रांनो, आम्ही घ्याय घ्यायला गेलो होतो गाडी, परंतु आमची गाडी काही वगैरे घेणं झाले नाही, कारण की रेट फार कमी देत होता. परंतु नवीन अलमारी आम्ही घेऊन आलो आहे, कारण की आमच्याकडे एक जुनी अलमारी होती, ती फार वर्षापूर्वीची होती आणि काहीतरी नवीन घ्यायला गेलो होतो, परंतु एक नवीन वस्तू घेऊनच आलो आम्ही. ठीक आहे, तर इथे आपला आजच्या दिवसाचा हा Vlog संपतो. धन्यवाद.